इचलकरंजीतील पंचगंगा नदी घाटाच्या विकासासाठी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून राज्य शासनानं दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीतून पंचगंगा नदी घाटाचा विकास होण्यासह इथल्या ऐतिहासिक वास्तूंचं जतन करण्यात येणार आहे. या कामाचा लवकरच शुभारंभ होणार आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदी घाट संस्थान काळात बांधलाय. या घाट परिसरात पुरातन महादेव मंदिर, इचलकरंजीचे जहांगीरदार श्रीमंत नारायणराव घोरपडे सरकार यांची समाधी, श्री वरदविनायक मंदिर, श्री रेणुका माता मंदिर आणि सूर्य मंदिरही आहे. त्यामुळे या ठिकाणी विविध कार्यक्रम, उत्सवासाठी नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. इचलकरंजीत पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पंचगंगा नदी घाट हा एकमेव परिसर आहे. मात्र सतत भेडसावणाऱ्या पुरामुळे नदी घाटाचे मोठे दगड निखळून घाटाची पडझड होतीये. घाटालगत झुडपं उगवल्यानं परिसराची काही प्रमाणात हानी झाली आहे. त्यामुळे या नदीघाट परिसराचा विकास करणं आवश्यक आहे. या परिसराच्या विकासामुळे नागरिकांना विरंगुळा ठिकाण होण्यासह इथं असलेल्या पुरातन ऐतिहासिक वास्तूंचं जतनही होणार आहे. त्याचबरोबर नव्या पिढीला या ऐतिहासिक वास्तूंची माहिती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पंचगंगा नदी घाट विकसित करण्यासाठी पर्यटन विभाग अंतर्गत आवश्यक निधी उपलब्ध होण्यासाठी आमदार राहुल आवाडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करत होते. त्या अनुषंगानं राज्य शासनानं प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यामुळे लवकरच पंचगंगा नदी घाटाचं रुपडं पालटणार आहे.